उत्तर पहिले मी देणार आहे की यांचं नातं मी कसं, कारण मी याच्या आईला म्हणजे काकूंना मी भेटली आहे, कारण ती माझ्या मैत्रिणीची पण आई आहे, याची आई आहे. आणि हे दोघं एकमेकांशी जेव्हा बोलतात तेव्हा फीस्ट असते बघणाऱ्याला. मी फक्त टाळ्या आणि हशा, फक्त मला शिट्टी वाजवायचा तेवढा वेळ मिळत नाही म्हणून.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आई कुठे काय करते मालिका सध्या एका नवीन वळणावरती येऊन ठेपली आहे आणि त्याचा प्रोमो आउट झाला आहे आणि तेव्हापासूनच तुमच्या तुम्हाला जितके प्रश्न पडलेत तितकेच प्रश्न मलाही पडलेत. त्यामुळे आज मी थेट समृद्धी बंगल्यामध्ये आलेली आहे आणि माझ्याबरोबर यश आणि आरोही आहेत. हाय, कसे आहात?
हाय,
मस्त मजेत.
मजेत.
खूप खूप स्वागत आहे दोघांचंही कलाकृती मीडियावर. बरं, मी जसं सुरुवातीला म्हटलं की नवीन प्रोमो आउट झाला आणि तेव्हापासून प्रत्येकाच्या प्रतिक्रिया वेगळ्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक ती कॉमन मला रिॲक्शन सगळ्यांची दिसते की का असं का आणि हे का घडणार आहे, हे काय नक्की वेगळं काय आहे मला सांगा. मला असं कळलं आहे मगाशी की तुम्हाला आधी कळत नाही स्क्रिप्ट काय असतं पुढचं किंवा पुढे काय घडणार आहे. तुम्हाला जेव्हा कळलं तेव्हा तुमची पहिली रिॲक्शन काय होती की आता आईच्या बाबतीत हे असं काहीतरी घडणार आहे?
अम, वाईट वाटलं आणि अम, अ, असं वाटलं की म्हणजे हे आपल्याला माहितीच आहे की कधीही कोणाच्या आयुष्यात गोष्टी अकस्मात घडतात, काहीही होऊ शकतं कुठल्याही व्यक्तीबरोबर, तर अ, हे आपल्याला ठाऊक असतं. पण जेव्हा ही स्टोरी आहे, ही मालिका आहे आणि आपलं खरं आयुष्य वेगळं आहे.
बरोबर.
पण काय होतं, चार वर्षामध्ये तुम्ही रोज इकडे येता, रोज अभिनय करता आणि काहीतरी तुम्ही अ, आईशी बोलता, वडिलांशी बोलता इथे येऊन, ते सगळं मिक्स झालेलं असतं. म्हणजे इमोशन वाईज माहिती असतं आपल्याला की अ, एक वेगळं जग आपलं बाहेर आहे, पण या गेटच्या आत आल्यानंतर इतका काळ तुम्ही एकत्र राहिल्यानंतर एक अटॅचमेंट असते. त्याच्यामुळे सगळ्यात सुरुवातीला हे जेव्हा कळतं तेव्हा अर्थातच खूप वाईट वाटलं. आणि पण दुसऱ्या क्षणी स्वतःला हे सांगावं लागतं की ही मालिका आहे, अशी असं वळण या मालिकेमध्ये येऊच शकतं. सो एक इथे एक आर्टिस्ट म्हणून खूप वाईट वाटलं की एक चांगला मित्र आशुतोष, जो म्हणजे ओमकार गोवर्धन, त्याच्याबरोबर खूप मजा केली, इतके एपिसोड्स केले, तर ते आता करता नाही येणार, <laughs> मजा मस्ती करता नाही येणार, खूप हसता नाही येणार. आम्ही गप्पा टाइमपास सगळं करायचो, एक खूप छान जेल झाले होते सगळे एकमेकांबरोबर. सो त्याबद्दल वाईट वाटतं. आणि मालिकेबद्दल जर स्पेसिफिकली बोलायचं, त्यातलं हे जे वळण आहे हे जसं नियतीच्या काही गोष्टी आपल्याला ॲक्सेप्ट कराव्या लागतात, तसं स्टोरी रायटर चॅनलच्या गोष्टी आपल्याला ॲक्सेप्ट कराव्या लागतात, त्या आपल्या हातात नसतात. तर आपल्या हातात काय आहे फक्त की चांगलं काम करणं. आणि या स्टोरी लाईनमध्ये जर माझ्या वाट्याला आईला सपोर्ट करणं आहे या प्रवासात, आता या वळणानंतर या खडतर प्रवासाला तिच्या बरोबर राहणं, तर ते मला मनापासून करायचं आहे. आणि यशचं ते कामच आहे.
कामच
आरोही, काय सांगशील? कारण का आरोहीला एका मोठ्या प्रसंगामधून पुन्हा एकदा स्वतःच्या पायावरती उभं अरुंधतीने केलेलं आहे, आईने केलेलं आहे, त्याच्यामुळे तुझी तिच्याशी असलेली एक अटॅचमेंट वेगळी आहे.
बरोबर. मला तू जसं आत्ता म्हणलीस, ते जेव्हा हे कळलं की आशुतोष हे पात्र अचानक जाणार आहे, तर सगळ्यात पहिला विचार हा कौमुदी म्हणून जास्त करण्यात आला. मी अगदी खरं खरं सांगते, त्या मला असं झालं की ओ नो, म्हणजे उद्यापासून ओंकार नसणार, कदाचित त्याचं काम कमी होईल, तो नस नसणार आहे आता. आणि नंतर मला असं वाटतं या सेटअपमध्ये ते कळल्यामुळे दुसरा विचार मी आरोही या पात्राच्या हिशोबानेच केला की तिला काय वाटत असेल की आत्ता काही महिन्यांपूर्वी तिच्याबरोबर इतका वाईट प्रसंग घडला ज्याच्यातनं अरुंधती मॅम आणि आशुतोष सर जे उभे झाले, जे खूप अनोळखी होते तिच्याकरता, म्हणजे ती त्यांची फॅन होती असं म्हणायला हरकत नाही आणि कौमुदी म्हणून मी सुद्धा या मालिकेची फॅन होते असं म्हणायला हरकत नाही. तर त्यांनी कुठलेही आढेवेढे न घेता ते दोघं तिला घरी घेऊन येतात, तिचा तिला सांभाळतात, तिला पुन्हा तिच्या पायावरती उभं करतात. आणि त्यांच्या आयुष्यात इतकी वाईट गोष्ट घडतीये म्हणल्यानंतर ऑफकोर्स ते मलाही फील झालं आणि ते त्या पात्रालाही फील होणार आहे. पण जसं अभिषेक आत्ता म्हणाला की काहीही झालं तरी ते पात्र पुन्हा उभं करणं हीच जर्नी आपण दाखवत असतो आज कलाकार म्हणून. आणि मला असं वाटतं याच विचाराने आपण प्रेक्षकांनाही कुठेतरी हा विचार देऊ पाहतो की त्या पद्धतीने, कारण सगळ्यांच्या आयुष्यात मला असं वाटतं कोविडमध्ये आपण हे सगळ्यांनीच अनुभवलं की अचानक खूप लोकांच्याकडे काही लोक अचानक गेली त्या काळात, आणि त्यावेळेला जशी माणसं आणि कम्युनिटी वाईज एकत्र आली तसं मला असं वाटतं आता देशमुख कुटुंब पुन्हा एकदा तसं घट्ट बांधल्या जाणार आहे. आणि ते सगळे मिळून जसा दहीहंडीला तो मनोरा रचतात ना, काय म्हणतात रे त्याला, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बरोबर ना, थर थर रचतात, तर तसे ते थर रचून इव्हेंच्युअली सगळ्यात वरती अरुंधतीच असणार आहे आणि तिला ते सगळे सपोर्ट करणार आहेत.
थर असतात.
सो ती जर्नी आता सुरू होईल.
क्या बात आहे. पण अभिषेक, मला सांग की यशचं आणि आईचं नातं जसं आहे तसं खऱ्या आयुष्यामध्ये तुझं आणि तुझ्या आईचं नातं कसं आहे?
हम्म.
म्हणजे तू असाच इतकाच असा गोड गोड जसा मालिकेमध्ये आहेस प्रत्येक बाबतीत आईला सपोर्ट की आईचा लाडका मुलगा, खऱ्या आयुष्यामध्ये कसं नातं आहे? असाच गोड गोड आहेस की खोड्या काढतो, उपद्व्याप करतो, चिडचिड करतो?
ही भेटली आहे माझी. ही
याचं उत्तर पहिले मी देणार आहे की यांचं नातं मी कसं, कारण मी याच्या आईला म्हणजे काकूंना मी भेटली आहे, कारण ती माझ्या मैत्रिणीची पण आई आहे, याची आई आहे. आणि हे दोघं एकमेकांशी जेव्हा बोलतात तेव्हा फीस्ट असते बघणाऱ्याला. मी फक्त टाळ्या आणि हशा, फक्त मला शिट्टी वाजवायचा तेवढा वेळ मिळत नाही म्हणून. कारण याची आई हा अत्यंत गोड माणूस आहे. तू जसं म्हणलेलीस की यश हे पात्र जसं आहे,
आधी तिने कौतुक करून टाकलं म्हणजे नंतर काही बोलू शकते.
नंतर काही बोलू शकते.
नाही नाही खोड्या काढतो, पण आता काय ते आहे त्याच्या स्वभावात असं, पण खरंच तो खूप जेन्युअन आहे. इथे जर तू कोणालाही विचारलं सेटवरती तर तो सगळ्यांचा पहिला सेटवरती झालेला मित्र आहे. आणि मला असं वाटतं की हे नातं कदाचित त्याचं आईबरोबर सुद्धा आहे, की तो त्याचा आईचा असलेला पहिला मित्र आहे. म्हणजे ही त्याची त्याची आई याची पहिली मैत्रीण असू शकते, कारण ते त्यांचं नातंही तसंच आहे.
आई माझी पहिली मैत्रीण आहे. हो हो हो.
ते तितके क्वर्की आहेत, लाईव्हली आहेत.
सतत एकमेकांना काहीतरी बोलतात, हसत असतात एकत्र आणि ते खूप बघायला मजा येते. त्यामुळे
मलाही तेच वाटतं, म्हणजे प्रेम आणि म- मदत करणं घरी या सगळ्या गोष्टी आहेत. पण मला असं वाटतं की मी जरा खोडकरपणा खऱ्याबरोबर जास्त करतो आणि मला असं होतं की शूटिंगमुळे आमची भेट तेवढी होत नाही, पण जेव्हा ती इथे आमच्याकडे येते तेव्हा ती माझ्या मित्रमैत्रिणींना भेटते, सगळ्यांना भेटते, त्यानंतर आमचं नातं खरंच खूप मैत्रीचं आहे. सो पण असं होतं की इथे बऱ्याचदा सीन्स करताना मला हे जाणवतं की अशाच गोष्टी मी घरीसुद्धा करत असतो, मला सीन वाचल्यावर जाणवतं, त्याच्यामुळे मला इथे खूप खरेपणाने गोष्टी करता येतात.
मला वाटतं म्हणून ते यशचं जे कॅरेक्टर आहे ते जास्त भावतं, कारण का ना कोणताही सीन असला आणि यश तिथे आला की प्रेक्षकांना पण ते कसं, अच्छा हा आला ना म्हणजे आता चांगलं आहे, आता सपोर्ट असणार आहे, अरुंधती आता एकटी नसणार आहे, आईबरोबर कोणीतरी हक्काचं असणार आहे किती काही झालं तरी.
खरंय.
पण मला सांगा, ह्या मालिकेने प्रत्येकालाच आईबद्दलच्या वेगळ्या भावनांची नव्याने जाणीव करून दिली. बरेचदा असं होतं की आपण आपल्या आईला खूप गृहीत धरतो किंवा कधी कधी आपण कामाच्या गडबडीमध्ये आपलं बोलणं राहून जातं आईशी, पण ते आपण ऑफकोर्स ते गृहीत धरलं जातं, हाच तो अर्थ आहे त्याचा. पण ह्या मालिकेमुळे, तुमच्या ह्या सगळ्या भूमिकांमुळे तुम्हाला आईबद्दल एक कोणती नव्याने जाणीव झाली?
मला असं वाटतं की आता एवढ्या मोठ्या प्रवासात या मालिकेच्या सगळे पैलू बघितलेले आहेत आई असण्याचे, ते आमच्या लेखिका स्टोरीमध्ये लिहितात आणि आपल्याला एक नवीन पैलू दिसतो की आई हे सुद्धा करू शकते, आई ते सुद्धा करू शकते, नवीन जगण्याची उमेद आहे, हे करण्याचं आहे. आणि फॉर्च्युनेटली माझी आई खूप ओपन आहे, म्हणजे माझी जी आई आहे ती खूप गोष्टी ट्रायआउट करत असते. आणि हा प्रवास जेव्हा सुरू झाला तेव्हा आईने आईला खूप छान वाटलं की जे एका स्त्रीला करावंसं वाटतंय आणि तो तिला हक्क आहे पूर्णपणे करण्याचा, हे माझ्या आईचंही मत होतं आणि तिला सुद्धा हे बघून खूप छान वाटायचं. तर माझ्या आईने आता रिसेंटलीच, म्हणजे आता एक वर्ष होऊन गेलं, तिने तिचं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. तर त्याच्यामध्ये ती वेगवेगळ्या गोष्टी आजपर्यंत तिने जे काय वाचलं आहे, तिला ज्या ज्या नवीन लोकांबद्दल माहिती आहे, जे लोक समाजासाठी काम करतात, जे लोक चांगले डॉक्टर्स आहेत, काहीतरी मला असं वाटतं सोशल मीडियामध्ये आहेत, कुठल्याही वेगवेगळ्या वेगवेगळ्या फील्डमध्ये आहेत, तर त्या सगळ्यांच्या मुलाखती घेण्याचं चॅनल माझ्या आईनं सुरू केलं. तर मला असं ते आणि ही तिचीच कल्पना होती, पण मला हे बघून खूप छान वाटलं. आणि मला असं वाटतं की मा मला काही हे नाही झालं, पण मला बघून खूप छान वाटलं की एकीकडे हा आईचा सक्षम होण्याचा प्रवास आणि दुसरीकडे आईने आत्ताच्या काळात आपल्याला काय करता येऊ शकतं तर ते तिने करून दाखवलं. त्याच्यामुळे दोन्हीकडे हा प्रवास मी छान बघितला आहे.
क्या बात आहे.
मला असं वाटतं की गृहीत धरणे हा ही जी कन्सेप्ट आहे किंवा ही जी टर्म आहे ती मला असं पर्सनल लेवलला वाटायचं की मी फारशी करत नाही आहे, म्हणजे मी गृहीत नाही धरत आहे माझ्या आईला, पण ज्या क्वालिटीज आईकडनं ह्या मालिके थ्रू काही दिसत गेल्या आणि मग असं झालं की नाही, ह्या क्वालिटीज माझ्या आईमध्ये इंटू टेन पर्सेंट आहेत कदाचित, किंवा जास्त आहेत किंवा काही कमी आहेत असंही असेल, पण त्यातली एक सगळ्यात जास्त जी क्वालिटी मला असं होतं की माणसांना धरून ठेवणं. आणि माझ्या आईचं आत्ता वय जे काही आहे आणि इतके वर्ष सातत्याने माणसांना धरून ठेवणं, त्यात नवीन नवीन माणसांना सातत्याने जोडून घेणं, म्हणजे तीच माणसं आहेत आणि तीच शेवटपर्यंत आहेत ती तर आहेतच, पण नवीन माणसं म्हणजे अगदी सोपं उदाहरण जसं मालिकेत काय आता यशला एक नवीन कदाचित ते त्याचं लग्न होणार आहे, एक नवीन सून येणार आहे या घरात, ती कन्सेप्ट आपल्याला खूप सोपं वाटतं की काय एक नवीन मुलगी येणार, राहायला लागणार, सगळं छान होणार आणि मग काय सासू सून ड्रामा होणार का. पण खऱ्या आयुष्यात जेव्हा आपण जर विचार करतो की माझ्या आईच्या आयुष्यात जेव्हा एक तिची सून येते, म्हणजे माझ्या मोठ्या भावाचं लग्न झाल्यानंतर एक सून येते, तिने तिची जर्नी जेव्हा ती तिला मुलगी सारखंच वागवते आणि ती माझ्यात आणि तिच्या सुनेमध्ये फरक नाही करत, मला असं वाटतं हे याला खूप मोठं मन लागतं आणि ते फक्त आईचं मन असतं. कारण अजून एका मुलीला जी आपल्या घरी नवीन आली आहे तिला एक त्या नजरेनं पाहणं आणि तिलाही तसंच वागवणं आणि तिलाही तसंच की तिला काही कमी पडता कामा नये. मग त्यावेळेला हक्काने मुलीला ओरडायचं असेल तर ती हक्काने मुलीला ओरडते आणि मग ते लेकी बोले सुनेला की नाही करत, ती स्पष्टपणे ते स्ट्रेट फॉरवर्ड पद्धतीने त्या सुनेला मांडू शकते. मला असं वाटतं ह्या काही क्वालिटीज ऑफकोर्स मी माझ्या आईकडे आत्ता शिकते आणि बघतीये.
क्या बात आहे. मला वाटतं तू पण नुकतीच सून झाली आहेस, त्याच्यामुळे तुलाही काही गोष्टी अनुभवायला मिळत असते.
होणारी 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 सून आहे,
होणारी सून
साखरपुडा झालाय.
खऱ्या आयुष्यात पण होणारी सून आहे, इकडे पण होणारी सून आहे.
म्हणजे तर झाल्यातच जमायचं असंच म्हणू आपण.
पॅरलल ट्रॅक चालू आहे दोन्ही आयुष्यात.
पण मला सांग, घरी सासू सुनेचं नातं कसं आहे कृतिकाचं आणि तुझ्या आईचं?
खूपच मैत्रीचं आहे. म्हणजे मला असं वाटतं आणि त्या एकमेकींना एकमेक हो हो बऱ्याचदा हो अगदीच अगदीच तसं होतं, कारण त्यांची थॉट प्रोसेस खूपच सिमिलर आहे.
म्हणजे तू एकटा पडतोस का?
आईला सुद्धा नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला आवडतात आणि कृतिका सुद्धा तिला सांगत असते की काकू हे असं आहे ते तसं आहे. म्हणजे खाण्याचे पदार्थ असतील, नवीन कुठली रेसिपी तिने यूट्यूबवर घेतली असेल तर ते एकमेकींना फॉरवर्ड करतात, करून बघतात जर एकत्र असतील तर. सो असं त्या दोघींचं पण नातं मला असं वाटतं खूप मोकळेपणाने ते मतही मांडतात एकमेकीं समोर. तर एवढंच सांगेन, असं आहे दोघींचं
आणि
गोड नातं.
नातं.
आणि त्या दोघी ह्याच्यावरती मस्त हसतात, <laughs> ते बघायला आणखीन मजा येते, ते बघायला आणखीन मजा येते.
हे मला ऐकायचं होतं.
ते हिने बघितलंय.
एकदा एकदा गुपचूप रेकॉर्ड करून पण पाठव
हो हो, मी हे करते आणि तुम्हाला पाठवते, सोशल मीडियावर व्हायरल करेन.
सगळ्यांना, होऊ दे व्हायरल. बरं, आज या निमित्ताने मला विचारायला आवडेल तुम्हाला की आज जर का आईला thank you म्हणायचं असेल तर कसं म्हणाल?
अं, कठीण आहे खरं तर हा प्रश्न, कारण मी या हा शब्द एक्झॅक्टली thank you हा शब्द खूप छोटा आहे, पण लहानपणापासून तिने माझ्यावर खूप चांगले संस्कार केले.
ॲक्च्युली thank you शब्दच खूप छोटा आहे, पण तरी
मला कलेच्या क्षेत्रात जे मनापासून करायचे ते तिने करायची पूर्णपणे मोकळीक दिली. त्यासाठी तिने मला चांगली दिशा दाखवली दरवेळेला, काय चांगलं काय वाईट खऱ्या आयुष्यात जगताना ते तिने मला खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. आणि तिने एक चांगला सल्ला मला दिला, तिने आणि माझ्या बाबांनी सुद्धा, की आधी शिक्षण पूर्ण कर आणि मग या क्षेत्रात ये. मला असं वाटतं की तुम्ही चांगलं शिक्षण घेतलं तर तुम्हाला तुम्ही तुमच्या कलेशी एका वेगळ्या कन्व्हिक्शनने तुम्ही तुमची कला जोपासू शक शकता. तर त्यासाठी मी आईला thank you म्हणेन, बाबांनाही म्हणेन, पण आईने लहानपणापासून माझ्याकडनं खूप गोष्टी या क्षेत्रात मला ज्या आता कामाला येतात त्या करून घेतल्या, त्याची पायाभरणी तिने केली आहे. सो त्यासाठी सगळ्या गोष्टींसाठी thank you.
<laughs> क्या बात.
या सर्व गोष्टींना मम शंभर टक्के, कारण हे असंच्या असं कट कॉपी पेस्ट माझ्या आयुष्यात घडलेलं आहे, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींना मम. आणि thank you मी बरेचदा सॉरी आणि thank you आईला म्हणत असते. मला असं वाटतं सॉरी म्हणायला जास्त कधी कधी जड जातं बहुतेक, thank you पटकन म्हणलं जातं, पण सॉरी म्हणायला असं की आईला काय सॉरी म्हणायचं आहे, कारण चुकलंय हे कळत असतं, ते तिलाही माहिती असतं, तिचं ओरडून पण झालेलं असतं, पण ते तसं काहीतरी अवघड होऊन बसतं सॉरी म्हणणं. पण आज न विसरता पॅकअप झाल्यानंतर माझं पॅकअप झालं आणि मी घरी पोचले हा मेसेज तिला, तिचा मेसेज येण्याच्या आधी मी करेन, आणि हे मला असं वाटतं तिच्यासाठी जास्त मॅटर करेल आणि तिच्यासाठी thank you असेल.
जाता जाता अभिषेक, मला तुला विचारायला आठवेल आवडेल, ज्यावेळेस आपण मागच्या वेळेस भेटलो होतो फिल्मच्या वेळेस, तेव्हा अमृतासाठी तुझे बिग बॉसच्या वेळेस पत्र लिहिलं होतंस, ते फार व्हायरल झालं होतं. आणि आता अमृता लग्न होऊन गेली आहे सासरी, तर आता मला तुला त्याच नोटवरती विचारायला आवडेल, अमृतासाठी एक काय पत्ररूपी छोटा एक मेसेज द्यायचा असेल तिला आज, तर काय देशील?
तिला आत्ता रिसेंटलीच झी गौरवचा पुरस्कार मिळाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री व्यावसायिकमध्ये. तर मला हे सांगायचं की अमृता, हा प्रवास तुझा आत्ता सुरू झाला आहे खऱ्या अर्थाने. अशाच पद्धतीने नवीन नवीन गोष्टी ट्रायआउट करत राहा. कम्फर्ट झोनच्या बाहेरचं करायला मला असं वाटतं अमृता नेहमी तयार असते आणि तिच्यामध्ये ती जिद्द आणि ते पॅशन आहे की ती नेहमी तिच्या कम्फर्ट झोनच्या बाहेरचं करते आणि त्याच्यासाठी खूप मेहनत घेते. तर त्यासाठीच मला तिला ऑल the best म्हणायचं आहे.
आणि बाकी करमतंय का तिच्याशिवाय?
हो, म्हणजे काय काही मला <laughs> नाही, ॲक्च्युली कसं आहे की
म्हणजे भाव असं बहीण भाऊ असे तुम्ही फार असे तुमचे आम्ही रील्स पाहायचो किंवा भांडण आणि ह्या सगळ्या गोष्टी तर
हो हो नाही, ॲक्च्युली कसं आहे की आता या क्षेत्रात असल्यामुळे असं ती सासरी गेली आहे म्हणजे बापरे आता किती वर्षांनी, असं अजिबात जाणवत नाही, असं अजिबात जाणवत नाही.
असं खूप जाणवत नसेल, पण तरी असं एक
फक्त तिच्याबरोबर जे माझे वाद व्हायचे, आमचे जे असे मजेशीर आमचे एकमेकांना उलट बोलणं असेल, एकमेकांची खेचणं असेल, टोमणे मारणं असेल, या सगळ्या गोष्टी मी मिस करतो आणि प्रयत्न असतो माझा की लवकरात लवकर तिला कधी भेटता येईल.
टोमणे टोमणे.
आणि मी तिला विचारत असतो की काय चाललंय, कुठे आहेस, काय. मी सडनली तिला कधीही फोन करतो, उचलला नाही तर म्हणतो की का उचलला नाहीस तू, कुठे आहेस. आणि मग ती मला सांगते की अरे मी इथे इथे आहे, मी नाटकात आहे, मी हे ते, का केला होतास तू फोन? काही नाही, असंच. <laughs>
क्या बात आहे, खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. एक शेवटचा प्रश्न, अ, यश आणि आरोहीचं लग्न आता होणार आहे, पण आता आईच्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या घटना घडतात, गोष्टी नवीन घडतात, त्या गोष्टींमुळे तुमच्या नात्यामध्ये अ, अजून काय म्हणतात, तो एक जे स्ट्रॉंग होतं ना नातं की आपण एकत्र होऊन ह्या सगळ्या गोष्टींना सपोर्ट करतो, आईला आपण पाठिंबा देतो, ह्या सगळ्यामुळे आता तुमचं नातं अजून घट्ट होणार आहे का?
हो, म्हणजे मला आता आता रिसेंटली तर असं वाटतं की दुःखामध्ये कुटुंब एकत्र येतं आणि एकमेकांना धरून ठेवतं. म्हणजे आरोहीला यशबद्दल काय वाटतंय, यशला आरोहीबद्दल काय वाटतंय, हे डिरेक्टली न बोलता मला असं वाटतं की आधाराच्या माध्यमातून ते एकमेकांना बोललं जाईल. तर अशा काही गोष्टी मला आता रिसेंटली घडतील असं वाटतंय.
बरोबर, अगदी बरोबर.
मम ज्यावेळेस ना आरोहीची एंट्री झाली होती आणि जेव्हा तो ट्रॅक एक चालू झाला होता की आता तुम्ही दोघं जण आम्हाला एकत्र बघायला मिळेल, तर ना बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया अशा येत होत्या की आता तुम्ही दोघं एकत्र याल, मग यश द्विधा मनस्थितीत जाईल की आता आरोही की गौरी.
मम मम मम
तर मला सांगा, सेटवरती तुमच्या तुमच्यामध्ये अशा काही स्टोरीज तयार झाल्या आहेत का?
हे सेटवर सगळे लोक मनापासून स्वतःचा एक वैयक्तिक स्क्रीन प्ले, एक वै
तुम्ही अशा काही केल्यात तयार?
सातत्याने लिहित असतात.
सातत्याने असे एक विचार चालू असतात गंमत म्हणून की अरे मला असं वाटतंय हे होईल, मला असं वाटतंय ते होईल.
हा,
तर असं
मग कधी असं होतं की जे तुम्ही विचार केलेला असता आणि खरंच तोच ट्रॅक येतो तुम्हाला, तो लिहून येतो स्क्रिप्ट?
मला असं वाटतं एवढा विचार संभव एकतर पुढचा स्क्रीन प्ले वाईज माझ्याकडनं तरी पर्सनली केला जात नाही, कारण मला असं होतं की मी इथे येणार आहे, मला कथा कळणार आहे, मला स्क्रिप्ट करणार आहे, ते काम होणार आहे, आणि ते तितकं राहिलं तर मग घरी गेल्यानंतर मग मी माझी माझी असते, मग मी आरोहीला घरी घेऊन जात नाही, ते सोपं पडतं.
हम्म आणि करेक्ट, हा
कारण मग नाहीतर मग आपण रात्री पण तोच विचार करायला लागलो किंवा घरी, मग ते अवघड होऊन बसतं. त्यामुळे आमचे अप्रतिम आणि खूप क्रिएटिव्ह असे स्क्रीन प्ले रायटर्स आहेत, त्यांच्यावरती विश्वास ठेवून फक्त काम करत राहणे एवढंच आहे.
माझंही सेम आहे. मलाही तेच वाटतं की मी ते सरप्राईज म्हणून घेतो. सेटवर आल्यानंतर आपल्याला कळतं अरे याच्या पुढे स्टोरी अशी अशी असणार आहे, स्क्रीन प्ले आम्हाला येतो, पाठवला जातो. तो नवीन आल्यानंतर एक उत्सुकता असते अजूनही बाराशे एपिसोड्स नंतर की आता पुढे काय घडेल, कोणाकोणाचे कसे सीन्स आहेत. आम्ही एकमेकांशी बोलतो सुद्धा की अरे तू हे वाचलंस का, तू ते वाचलं. तर मला असं वाटतं याच्यात जास्त मजा येते, त्याच्यामुळे मी ते सरप्राईज म्हणून ठेवतो.
क्या बात आहे. आणि ही मला वाटतं फार गोड गोष्ट आहे की तुम्हाला आधी माहिती नसतात या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे ते जास्त अजून छान नॅचरली येतात त्या reactions.
हो हो,
Thank you so much, खूप छान वाटलं गप्पा मारून. तुम्हाला या भूमिकेसाठी, मालिकेसाठी आणि पुढच्या तुमच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you.
काही जाता जाता अजून शेवटचं?
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.